जय भीम मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके आणि RR ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका आहेत आणि त्यामध्ये नागपूरकडे साऱ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण नागपूरमध्ये भाजपचे कद्दावर नेते नितीनजी गडकरी हे उभे आहेत, हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार विकासजी ठाकरे हे पण लोकसभेच्या रिंगणात उभे आहेत. आणि नुकतेच vanchit bahujan aghadi चे नेते balasaheb ambedkar यांनी काँग्रेसचे उमेदवार विकासजी ठाकरे यांना पाठिंबा दिला आहे आणि त्यांनी 2 जागेवर, एक नागपूर आणि एक कोल्हापूर, जिथे शाहू महाराज हे उमेदवार आहेत, त्यामध्ये त्यांनी पाठिंबा दिला आहे. परंतु प्रकाश आंबेडकरने अजून 5 जागेवर पाठिंबा देण्याची तयारी पण दर्शवली आहे आणि तसे त्यांनी पत्र पण लिहिले आहे. एकीकडे प्रकाश आंबेडकर हे काँग्रेसला पाठिंबा देत आहेत आणि दुसरीकडे अकोल्यामध्ये जो प्रकाश आंबेडकराचा बालेकिल्ला आहे त्यामध्ये अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर हे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत आणि अकोल्यामधून डॉक्टर अभय पाटील काँग्रेसकडून तिकीट देण्यात आली आहे. आणि हे काय आहे? आंबेडकरी समाज हा नेहमी फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणारा आहे आणि त्यांना हे खरंच अभिप्रेत आहे का? एकीकडे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीला 7 जागेवर पाठिंबा देतात, महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाला 7 जागेवर पाठिंबा देत आहेत आणि दुसरीकडे अकोलामधून जिथं प्रकाश आंबेडकर एक प्रमुख लढत देत आहेत तेथे काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी देऊन हे काय साध्य करत आहेत, याच्यातून काय संदेश जाईल? कारण की काँग्रेस नेहमी आंबेडकरी विचारावर, आंबेडकरी नेता, आंबेडकरी मते पाहिजेत, परंतु आंबेडकरी नेता नको, हे वारंवार सिद्ध झाले आहे. आणि लोकांच्या मनात तेच पण आहे की काँग्रेसने ज्यावेळी balasaheb ambedkar भंडाऱ्यामधून लोकसभेचे उमेदवार होते त्यावेळी पण सुद्धा काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यामधून पाडले. आणि आज स्वतः प्रकाश आंबेडकर हे काँग्रेसला 7 जाग्यावर पाठिंबा देत असून तरी पण सुद्धा काँग्रेसने अकोल्यामध्ये उमेदवारी जाहीर केली आहे. हे आंबेडकरी समाजाला याबद्दल खूप रोष आहे आणि आंबेडकरी समाज हा यामध्ये रोष असून हा मताच्या रूपात या निवडणुकीमध्ये दाखवणार आहे. मी एका कोण्याही पक्षाबद्दल बोलत नाही, कारण की मी एक सच्चा आंबेडकरवादी आहे आणि मी हे जे मुद्दे मांडत आहे हे जनतेचे मुद्दे आहेत. प्रकाश आंबेडकराने ज्याप्रमाणे 7 जागेवर पाठिंबा जाहीर केला, 2 जागेवर ऑलरेडी जाहीर केलेलाच आहे, परंतु 5 जागेवर अजून त्यांना तुम्ही आम्हाला 5 जागा सांगा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, असं प्रकाश आंबेडकर म्हणतात. आणि काँग्रेस एकीकडे प्रकाश आंबेडकराकडून समर्थन मागतात आणि प्रकाश आंबेडकराच्या विरुद्ध अकोल्यामधून डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी देतात. हे काय आहे मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Bhim.